नमस्कार. आज 6 जानेवारी, रॅपिड ॲक्शन फोर्सचे संस्थापक अध्यक्ष माननीय DM कोळी यांचा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त DM कोळी साहेबांना खूप खूप शुभेच्छा. तर DM कोळी साहेबांविषयी बोलायचं झालं तर DM कोळी साहेब हे पूर्ण महाराष्ट्रभर सर्वांना परिचित आहेत. विशेष म्हणजे त्यांचा वाढदिवस हे कधीही खूप साध्या पद्धतीप्रमाणे साजरा करतात, ह्याच्यातून समजून येतंय की त्यांचा मोठेपणा किती आहे. पूर्ण महाराष्ट्रभर ज्या ठिकाणी आंदोलनं, उपोषण किंवा आणि काही ज्यावेळेस त्या गरज असेल, DM कोळी साहेबांच्या सामाजिक कार्याची इतकी ओढ असल्यामुळे निसंकोचपणे ते पूर्ण महाराष्ट्रभर स्वखर्चाने कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी राजकारण न करता 100% समाजकारण करणारा व्यक्ती म्हणजे DM कोळी साहेब. अशा व्यक्तीचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांना ह्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्याकडनं समाजकार्यामध्ये त्यांना यश येवो, त्यांची उन्नती हो आणि त्यांना जे हवं आहे ते मिळो अशी ही निसर्गाचरणी मी प्रार्थना करतो. मी Madhav Budhware, मराठवाडा अध्यक्ष, रॅपिड ॲक्शन फोर्स.